नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे शालिनी हुबळीकर आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता तुमची द्वितीय घटक चाचणी परीक्षा सुरू झालेली आहे, काही लोकांची सुरू होणारही आहे. तर त्याच्या तयारीसाठी आपण आज हा व्हिडिओ बघणार आहोत, ठीक आहे. तर कित्येकदा असं होतं की मुलांचा अभ्यास झालेला असतो, पण मुलांना परीक्षेमधली प्रश्नपत्रिका जेव्हा हातात येते त्यावेळी थोडाही प्रश्नांमध्ये काही बदल झाला की मुलं उत्तर विसरतात किंवा कन्फ्यूज होतात, त्यांना समजत नाही की हेच उत्तर लिहायचं आहे का दुसरं उत्तर लिहायचं आहे. तर अशा प्रकारची गडबड बहुतांशी मुलांना होते. तर तेच तुमचं गडबड जे आहे ना ते आज आपण दूर करणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला आज एक प्रश्नपत्रिका कशा प्रकारे तुम्ही सोडवली पाहिजे ते मी सांगणार आहे. म्हणजे कसं आहे ना, प्रश्नपत्रिका हातात आली की काय काय पॉईंट्स आहेत ते पॉईंट्स तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे हे व्हिडिओ बघितल्यानंतर ते तुमच्या लक्षात येईल आणि मग परीक्षेमध्ये तुमची गोंधळ उडणार नाही, ठीक आहे. आता नॉर्मली तुम्हाला विभाग एक मध्ये एक उतारा दिला जातो. तर त्या उतारा म्हणजे काय? उतारा म्हणजे हा पॅरेग्राफ. तर ह्या उतार्याचं वाचन करून तुम्हाला दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची असतात, ठीक आहे. तर आता बघा, इथे तुम्हाला एक उतारा दिलेला आहे. तर ह्या उतार्यामध्ये कोणताही उतारा आला असेल तर ते वाचायचं आहे पूर्ण उतारा आधी आणि मगच त्याच्या खालील प्रश्नांची उत्तरं सोडवायला घ्यायची आहेत. मुलं काय करतात, प्रश्न वाचतात, शिक्षकांचा आवडता विद्यार्थी डायरेक्ट इकडे शोधायला लागतात, कोण आहे कोण आहे कोण आहे म्हणून. तर हे असं करू नका तुम्ही, ठीक आहे. पूर्ण उतारा वाचून घ्यायचा, समजून घ्यायचा, मग प्रश्नांची उत्तरं लिहायला घ्यायची. आता शिक्षकांचा आवडता विद्यार्थी, तर हा पूर्ण विचार उतारा वाचवल्यानंतर तर अगदी हा शिक्षकांचाही आवडता विद्यार्थी होता. आता मुलांना पॅराग्राफ न वाचल्यामुळे कळत नाहीत, मग काहीतरी अगदी असं मग लिहून येतात परीक्षेमध्ये. तर हा कोणाबद्दल आहे उतारा? तर अजय, आठवीत मराठ आठवीत शिकणारा मुलगा. तर हा उतारा जो आहे अजयबद्दल आहे, तर ह्याच्यामध्ये उत्तर येणार अजय. तर ना कधीही उतारा वाचायचा, कोणताही उतारा येऊ द्या ते, मग त्याच्या खालील प्रश्नांची उत्तरं सोडवायला घ्यायची. आता अजयची गुणवैशिष्ट्ये काय, काय खासियत होती त्याच्यामध्ये बघा, इथे तो अत्यंत साधा होता, सरळ होता, सहकार्य वृत्तीचा होता, हम्म खेळातही प्रवीण होता, हा वर्गातल्या मुलांचा अडीअडचणी सोडवायच्या. असं चार पॉइंट कोणतेही तुम्हाला अजयच्या बद्दल इथे लिहायचे आहेत, ठीक आहे. आता इथे बघा, खालील शब्दांचे अर्थ लिहा. कधीही जेव्हा तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवता तर तुम्ही प्रश्न पहिला अ, हो की नाही? त्याच्यानंतर प्रश्न पहिला आ हा सोडवला, लिहायचं हे अ आ. त्यानंतर प्रश्न पहिला मधला ई, ठीक आहे, त्याच्यामधले खालील शब्दांचे अर्थ लिहा. तर परिवर्तन, परिवर्तनचा अर्थ काय? तर बदल. परिवर्तन म्हणजे बदल. आणि प्रवीण म्हणजे तरबेज. कोणत्याही कामामध्ये जो एक्सपर्ट असतो ना त्याला प्रवीण म्हणतात. ठीक आहे, तर त्याच्या इथं तरबेज. आता प्रश्न पहिला ई, तर ह्याच्यामध्ये स्वमत. आता स्वमत म्हणजे काय? कित्येक मुलांना मी बघितलंय की स्वमतच माहिती नाही आणि स्वमत आलं की ते घाबरतात. तर उलट काय आहे, स्वमत आलं की तुम्हाला पूर्ण मार्क्स मिळवण्याचे चान्सेस आहेत. कळलं का? कारण की स्वमतमध्ये काय असतं, तुमच्या स्वतःचं मत तुम्हाला द्यायचं असतं. ठीक आहे, तर स्वमत. आता इथे काय दिलंय बघा, तुम्ही सहलीला गेल्यावर काय काय केले ते लिहा. आता ह्या परीक्षेआधी नॉर्मली तुमच्या सगळ्या ॲन्युअल प्रोग्राम्स होतात, तुमच्या सहली वगैरे सगळ्या झालेल्या असतात, हो की नाही? तर सहलीमध्ये तुम्ही गेले होते त्यावेळी तुम्हाला काय एक्सपिरियन्स आलं, तुम्ही कसे गेले, किती मुलं गेले, बसने गेले, मग तुम्ही काय खाल्लं, काय गेम खेळले तुम्ही, आता कसला अनुभव आला तुम्हाला, तर ते तुमचं मत आहे, तुमचा एक्सपिरियन्स आहे, तो तुम्हाला लिहायचा आहे. त्याच्यासाठी घाबरण्यासारखं काय, उलट याच्यामध्ये पूर्ण मार्क्स मिळतील तुम्हाला, हो की नाही? फक्त लिहिताना काना मात्रा वेलांटी आणि नावं खूप अवघड लिहायला जायची नाहीत, सोपी सोपी नावं लिहायची ज्याच्यामध्ये तुमचे मार्क्स कापले जाणार नाहीत. ठीक आहे, जरी तुमचे क्लोज मित्र एकाचं नाव मृण्मयी असेल असं आणि अशीच काहीतरी जरा वेगवेगळी नावं असतात, श्रवण वगैरे, तर ती लिहिण्यामध्ये ना मुलं चुका चुका करतात. उत्कर्ष, आता हे नाव लिहिताना मुलं चुका करतात, तर अशा नावांची निवडच नाही करायची ज्याच्यामध्ये तुमचे मार्क्स कापले जातील. साधे सरळ सोपे राम, रमण, अमन, अमर अशा प्रकारची सोपी सोपी नावं लिहायची ज्याच्यामध्ये तुमचे मार्क्स कापले जाणार नाहीत. त्यानंतर विभाग दोन मध्ये प्रश्न दुसरा अ लिहायचा. ठीक आहे, उत्तरपत्रिकेमध्ये चौकटी पूर्ण करा मध्ये शुभ्र आनंदाच्या, आता इथे एक कविता दिलेली आहे तुम्हाला, ह्या कवितेचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि त्यावरून तुम्हाला इथे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. आता शुभ्र आनंदाचा, आता काय आहे, शुभ्र आनंदाच्या लाटा. ओके, तर इथे काय येणार, लाटा. पण हे तुम्ही लिहिताना ना मुलं आकृती काढतायत, असं चौकोन बॉक्स बनवायचंय तुम्हाला, ठीक आहे का, आणि मग हे असं लाटा लिहायचं. ठीक आहे. आता हा जो माझा विद्यार्थी आहे काय गडबड केलं बघा, बरसात उधळणारा, तर त्याला त्याचं सम समजलंच नाही बरसात उधळणारा काय आहे तो. आता बघा इथे घैवरल्या प्रकाशी दहिवर मिसळेल आता उजाडेल, आनंदात पारिजात उधळीत बरसात, गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल. आता पारिजाताचं जे फूल आहे त्या फुलांचा सडा पडलेला असतो अंगणामध्ये, ज्यांच्याकडे असेल ना पारिजात त्यांना माहिती असेल की त्यांच्या अंगणामध्ये त्या फुलांचा सडा. तर बरसात कुणाची होती, तर पारिजात फुलाची होती. तर इथे पारिजात येणार.
तर त्याने ना वेगळंच काहीतरी उत्तर लिहून आला, त्याला समजलंच नाही ते. बरसात म्हणजे बरसात म्हणजे तुम्ही तसंच कन्सिडर नका करून ठेवू की पावसालाच बरसात म्हणतात, त्याची तुलना कशाबरोबर केलेली आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे तुम्हाला. ठीक आहे, त्यामुळे ना अशा चुका करत जाऊ नका. समजून घेण्यासाठी तुम्हाला अभ्यास, वाचन आणि लेखन हे सगळं करणं खूप गरजेचं आहे, तरच तुमच्या लिहिण्यामध्ये चुका होत नाही. मुलं काय करतात, पाठांतर करतात आणि परीक्षेला जातात, काही उपयोग नाहीये तुमच्या पाठांतराचा. एक एक उत्तर पाच पाच वेळा लिहायला पाहिजे तुम्हाला. तुमची काना मात्रा वेलांटीमध्ये चुकी तर होत नाहीये ना, ते तुम्हाला तेव्हाच समजणार. ठीक आहे, त्यामुळे लिहायचा कंटाळा करू नका तुम्ही लोक. आता किरणांची कलाबूत मोहरेल, तर किरणांची कलाबूत इथे बघा दिले आहे, कशामध्ये मोहरेल तर लहरींत. तर हे समजणं गरजेचं आहे. तर उत्तर काय येणार, ल ह रिंत. आणि लिहिताना आपण बघून सुद्धा काना मात्रा वेलांटीमध्ये चुका करतो. ठीक आहे, ह्याच्यासारखा मूर्खपणा काहीही नसतो. त्यामुळे लिहिण्याआधी वेलांटी पहिली आहे का वेलांटी दुसरी आहे, त्याच्यामध्ये टिंब दिलेलं आहे की नाही आहे, कसं लिहिलं आहे, हे सगळं व्यवस्थित बघायचं आणि मगच लिहायचं. परीक्षेमध्ये पेपर लिहिताना अजिबात घाई करायची नाही. आता इथे बघा प्रश्न दुसरा ई, कवितेच्या ओळी पूर्ण करा. आता उजाडेल, मग हे काय आई ती कविता दिलेलीच आहे तुम्हाला, ते बघा आणि मग लिहा व्यवस्थित काना मात्रा वेलांटी बघून. ठीक आहे, आम्हाला तर ते कविता तोंडपाठ कराव्या लागायचं, आम्हाला हे अजिबात देत नव्हते कविता वगैरे पॅरेग्राफ वगैरे, आम्हाला संपूर्ण पुस्तक पाठ करावं लागायचं. तुम्हाला तर सगळं हे आयतं सगळं लिहून दिलेलं आहे, फक्त शोधा आणि लिहा. असं जर आम्हाला असतं तर आम्ही कुठल्या कुठे गेलो असतो. ठीक आहे, तर हे लिहिताना काना मात्रा वेलांटी बघायच्या, चुका करायच्या नाहीत. ठीक आहे, त्यानंतर परत आलाय स्वमत, पहाटेच्या वेळेचे तुमच्या परिसराचे वर्णन करा. आता पहाटेच्या वेळी तुमच्या अवतीभोवतीचा परिसर कसा असतो, धुकं पसरलेलं असतं, अंगणामध्ये दवबिंदूंचे सडे पडलेले असतात, झाडांवरती फुलांवरती ते दवबिंदू जेव्हा सूर्य उगवतो त्यावेळी ते जे किरण सूर्याचं त्या दवबिंदूंवर पडतं, असं वाटतं की जणू ह्या दवबिंदू नाहीत, हे हिरेच आहे जे जमिनीवरती आणि झाडांवरती चमकत आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही त्या परिसराचं तुमच्या वर्णन करू शकता. ठीक आहे, छान वाटली की नाही आयडिया? हा, मग लाईक केलं की नाही अजून? पटकन लाईक करा आणि हा नवीन आहात तुम्ही माझ्या चॅनलमध्ये तर सबस्क्राईब करा, बेलचा आयकन टॅप करा आणि ऑलमध्ये जा, कारण की पुढचे जे आपले व्हिडिओ येणार आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. आणि ह्याच्या आधी जे मी प्रश्नपत्रिका अपलोड केलेल्या आहेत त्या प्रश्नपत्रिका तुम्ही नक्की सोडवा प्रॅक्टिस म्हणून. ठीक आहे, म्हणजे ना तुम्हाला समजेल की कशा प्रकारे प्रश्न समजायचे आणि कशा प्रकारे उत्तरं लिहायची. आणि जी मुलं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असतात ना की अरे हे तर मला येतं, अरे हे तर सोपंच आहे, जेव्हा तुम्ही लिहायला बसता ना त्यावेळी तुम्ही लिहिताना अरे हे कसं लिहितात, उत्कृष्ट कसं लिहितात आणि हे ह्याची वाक्यरचना कशा प्रकारे करायची ह्यांच्यामध्ये तुमचा खूप गोंधळ उडतो. ठीक आहे, त्यामुळे अजिबात ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जायचं नाही. ओके, आता त्यानंतर भाग तीन आहे, विभाग तीन व्याकरण. आता प्रश्न तिसरा अ बघा, आता इथे काय आला प्रश्न तिसरा अ, समानार्थी शब्द लिहा कोणतेही दोन. प्राण म्हणजे जीव, ठीक आहे, प्राण म्हणजे जीव. हात, हे मुलांना खूप मुलांना कमी माहिती आहे की हाताला कर सुद्धा म्हणतात आणि हस्त सुद्धा म्हणतात. ठीक आहे, आणि नॉर्मली ना नव्याण्णव टक्के परीक्षेमध्ये हात हा समान अर्थी शब्द विचारतातच. आणि मी कित्येक वेळा हे व्हिडिओमध्ये सांगितलं पण आहे मुलांना की हात आला तर कर हा त्याचा समानार्थी शब्द आहे, हस्तही त्याचा समानार्थी शब्द आहे. ठीक आहे, त्यानंतर आ विरुद्धार्थी शब्द लिहा. आता विरुद्धार्थी शब्द आपण असं लिहितो. ठीक आहे, समानार्थी शब्द बरोबर असं लिहितो, विरुद्धार्थी असं. तर दुर्लक्ष च्या विरुद्ध आहे लक्ष. ठीक आहे, आता च्या विरुद्ध आहे नंतर. आता ग्रामर आहे ते कुणालाही काहीही विचारलं जाऊ शकतं म्हणून मी लिहून देते तुम्हाला. हा पण पॅरेग्राफ हाच येईल, प्रश्न हेच येतील हे आपण नाही गॅरंटीने सांगू शकत, पण ते कसं वाचायचं आणि कसं सोडायचं ते मी तुम्हाला सांगू शकते. आणि हा जर आला तर मग काय बेस्टच झालं, हो की नाही. आता उजाडेल, उजाडेल च्या विरुद्ध आहे मावळेल. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न तिसरा ई, वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा एक. तर ना ह्याचे मी एक खास व्हिडिओज बनवलेला आहे, हेच वाक्यात उपयोग येतील असं नाहीये, पण तुम्हाला ते वाक्यात उपयोग करून कसे तुम्ही त्याचे वाक्य तयार करणार हे मी त्याच्यामध्ये तुम्हाला शिकवलेलं आहे. तर प्लेलिस्टमध्ये जा, व्याकरणमध्ये जा, तिथे तुम्हाला हे सगळे माझे व्हिडिओज भेटतील. ठीक आहे, त्यानंतर पुढील नामांना दोन दोन विशेषणे द्या. आता नामांना विशेषण देणे म्हणजे काय असतं, विशेषण म्हणजे काय, विशेषण म्हणजे एखाद्या असा वाक्य बोलायचा की ज्याच्यामुळे जे वस्तू आहे, जी व्यक्ती आहे त्याबद्दल एक एक्स्ट्रा आपण काहीतरी बोलतो. आता जसं इथे भाजी दिली आहे त्यांनी, तर त्यांनी काय सांगितलंय, दोन दोन विशेषणे द्या. तर त्या विशेषण काय देऊ शकतो आपण, ताजी ताजी भाजी. झालं, ताजी ताजी भाजी. घर, सुंदर घर, सुंदर घर असंही देऊ शकता, छोटं घर पण देऊ शकता.
मोठं घर पण देऊ शकता. मोठं, छोटं, सुंदर हे काय झाले? हे विशेषण झाले. मूळ शब्द घर आहे पण त्याला आपण विशेषण दिला आहे मोठं, छोटं, सुंदर. हां, समजलं ना? तर अशा प्रकारे तुम्हाला ह्याच्यामध्ये विशेषणे द्यायची आहेत. ओके, तर अशा प्रकारे हा आपला जो पेपर आहे तो मी कसा प्रकारे सोडवायचा तुम्हाला शिकवला. अँड I hope तुम्हाला त्याचा खूप उपयोग होईल परीक्षेमध्ये. ठीक आहे, चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या प्रश्नपत्रिकेसह. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.